कोंबडं तर मोठं दिसायला खूप. कोंबडी पाहिजे, कोंबडी पाळण्यासाठी. विकणार हो ना?
एवढ्याच आहेत आमच्या कोंबड्या.
विकणार हो का तुम्ही?
विकणार.
घरचे काय तर म्हणायचे आणखीन तुम्हाला?
हा,
घरचे काय तर म्हणायचे मला आणखीन?
मम्मीने म्हणलंय म्हणून तुम्हाला म्हणाले.
कसं सांगायला?
मम्मीने म्हणलंय विकायची म्हणून.
अच्छा अच्छा. कसं किती रुपयाला सांगला?
हम्म. थांबा, मी मम्मीला फोन करते.
करा करा करा, चालतंय.
कुठले आहो तुम्ही?
अहमदपूर. अंडे देतात का व्यवस्थित?
हा. किती घ्यायचे तुम्हाला?
एक. कोंबडा मस्त आहे बघा, खूप भारी आहे.
आणि तसं तर
मी यूट्यूबला व्हिडिओ पण करता हो कोंबडींचे. हिला हिला ही.
म्हणून फोटो काढून घ्यायला होय.
<laughs> फोटो नाही, व्हिडिओ. कोंबडा खरंच सुंदर आहे बघा तुमचा, खूप मस्त आहे. कितीला सांगला लो कोंबडा? विकणार नाही ना?
आले मम्मी, मम्मीला विचारा.
अच्छा. हम्म. 600 रुपयाला म्हणला लौकी.
हा, मग 50 खाली द्यायचे.
हां.
उद्याच्या पप्पा लवकर येतो नाही, 550 फुलं निघाले आपलं.
अहमदपूरला बाजारात 550ला गेले.
तुम्ही विचारा.
ती ना बी गेल्या जवळ अगोदर, तिला राहायचंय वाटायला इथंच.
आणि ती ही का बरं करून घ्यायला ती व्हिडिओ?
हा, मी व्हिडिओ यूट्यूबला व्हिडिओ पण करतो कोंबड्यांचे.
असं करते.
हां, पाहिजे असल्यास का आता हे असं कोंबडा आवडला ना कुणाला तर ते लोक सांगतात आम्हाला आवडलं, आम्हाला पाहिजे, मिळतंय का, देता का तुम्ही वगैरे म्हणून, त्याच्यासाठी व्हिडिओ पण.
हा हा हा.
पण कोंबडा खूप सुंदर आहे, विकू नका, खरंच विकू नका.
नाही विकणार.
एवढा एकच आहे आणि असा कोंबडा मी पहिल्यांदाच बघितला.
आणखी एक आहे की लाल नाही.
हे वरचा विकून टाका.
वर हा हा, वरचा इकायचा.
हां, वरचाच विका, खालचा नका.
ते इकून टाकणार आहोत.
खूप सुंदर आहे ते कोंबडा.
कुठले आहो तुम्ही?
अहमदपूर.